पंजाब राज्यावर ओढावलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे पंजाबचे जनजीवन विस्कळीत झालं आहे. पंजाब राज्यावर या संकटाच्या काळात मदतीसाठी जमियते उलेमा ही संघटना मैदानात उतरली असून लाखो रुपयांचा निधी पंजाब राज्याला मदत म्हणून पाठवण्यात आला आहे. अशातच न्याहाळोदच्या सर्वसामान्य कुटुंबातील शेतकरी गणेश माळी यांनी देखील पाच हजार रुपयांची आर्थिक मदत पंजाब राज्याला जमियते उलेमा संघटनेच्या माध्यमातून पाठवली आहे. पंजाब राज्यावर ओढावलेल्या नैसर्गिक आपत्तीच्या काळात जमियते उलेमा मदतीसाठी धावल्याने एकतेचा संदेश या निमित्ताने समोर आला आहे. काही दिवसांपासून पंजाब राज्यावर पावसाने अवकृपा केल्याने संपूर्ण पंजाब राज्यात पाणीच पाणी निर्माण झाले आहे. त्यामुळे नागरिकांसह पशुधनाचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या नैसर्गिक आपत्तीत पंजाब राज्याचे जनजीवन चांगलंच विस्कळीत झालं आहे. पंजाब राज्य संकटात असताना धुळ्यातल्या जमियते उलेमा या मुस्लिम संघटनेने संकटाच्या काळात पंजाब राज्याला मदतीचा हात दिला आहे. मुस्लिम बांधवांकडून लाखो रुपयांची निधी संकलित करत पंजाब राज्याला पाठवण्यात आला आहे. त्यांच्या या उपक्रमाने न्याहाळोदच्या गणेश माळी या सर्वसामान्य शेतकऱ्याने देखील पाच हजार रुपयांची आर्थिक मदत पंजाब राज्याला पाठवली आहे. सर्वसामान्य शेतकऱ्याने पाठवलेल्या मदतीमुळे जमियते उलेमा संघटनेच्या वतीने शेतकऱ्याचा सत्कार करण्यात आला आहे.
जमीयत उलमा मौलाना अरशद मदनी धुलिया का ये ऑफिस है. हम लोग पिछले दिनों से पंजाब में जो आपत्ति आई है सैलाब की वजह से, उसके लिए हम लोग मदद कर रहे थे और मदद का आह्वान किया था. शुक्रवार को तमाम मस्जिदों में इसके लिए निधि जमा की गई. ये बात न्यालोद तक किसी ज़रिए हमारे गणेश माड़ी काका साहब जो हमारे पास है, छोटे मोटे शेतकरी, इनके कानों तक पहुंची. इनको भी ऐसा लगा कि हमने भी ऐसी मदद करनी चाहिए और वो मदद के एक रास्ते में तलाश में ही थे और वो खुद जमीयत ऑफिस में न्यालोद के एक हमारे भाई नासिर पठान के साथ चलकर आए और उन्होंने अपनी मेहनत की कमाई से पाँच हज़ार रुपये की देन की पंजाब में भेजने के लिए जमीयत उलमा के ऑफिस में जमा किया. जमीयत ने उनको रीतसर पावती दी है और उनका बहुत बहुत हम लोगों ने आभार माना है कि आपने मानवता के लिए बहुत बड़ा काम किया है. आप जैसे लोग अगर हमारे देश में हैं तो ये बहुत बड़ी अच्छी बात है. मानवता का संदेश है, प्यार का संदेश है. धन्यवाद. जहाँ जहाँ भी जब जब भी देश में आपत्ति आती है, सैलाब से हो या नेचुरली तरीके से हो, तो उस वक्त जमीयत की जानिब से मस्जिदों में ऐलान किया जाता है लोगों की मदद के लिए, चाहे कोई समाज के हो, कोई राज्य के हो. इस टाइम भी इसी तरीके से पंजाब के हमारे भाइयों के लिए शुक्रवार को हर मस्जिदों में ऐलान किया गया और मस्जिदों में हम लोग झोली पकड़ के खड़े रहते हैं. हमारे जो वॉलंटियर्स हजरात रहते हैं हमारे कारकुन, उसी तरीके से पूरे शहर की मस्जिदों में कलेक्शन हुआ. करीब करीब पाँच लाख के आसपास में रकम अभी आई है, वो हम महाराष्ट्र जमीयत को जमा कराएंगे और महाराष्ट्र जमीयत वो अपने माध्यम से दिल्ली होते हुए पंजाब वो रकम रवाना करेगी.
यावेळी जमियते उलेमा संघटनेचे हाफिज हिफजुर रहमान, मौलाना अबुलास, मौलाना शकील अहमद कासमी, मौलाना मुबीन यासीन मल्ली, हाजी मुस्ताक सुफी, अब्दुल मुहेत मेकानक, अयाज अहमद अयाज, एजाज रफीक अहमद, खलील अहमद, डॉक्टर अकबर शेख, नासिर शेख, गणेश माळी, हरीश माळी आदी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. बंजारा हटाव धनगर हटाव म्हणत धुळ्यातल्या आदिवासी समाज आक्रमक झाला असून आदिवासी समाजाच्या कोट्यातून बंजारा व धनगर समाजाला आरक्षण देण्याला तीव्र विरोध केला आहे. यावेळी आदिवासी समाजाचे सामाजिक कार्यकर्ते व युवा नेते महेंद्र माळी यांच्या नेतृत्वात आदि आदिवासी समाजाने निदर्शने केली आहे. शासनाने कुठल्याही दबावाला बळी न पडता आदिवासी समाजाच्या आरक्षणाचं रक्षण करावं अशी मागणी देखील आदिवासी समाज बांधवांनी शासनाकडे केली आहे. हैदराबाद गॅजेटमध्ये आढळून आलेल्या नोंदीनुसार राज्यातील बंजारा व धनगर समाज आदिवासी कोट्यातील आरक्षणाच्या मागणीसाठी रस्त्यावर उतरला आहे. आदिवासी समाजामध्ये समावेश करण्याची मागणी त्यांनी केली आहे. मात्र त्यांच्या या मागणीला आदिवासी समाजाने कडाडून विरोध केला असून शासनाने कुठल्याही परिस्थितीत आदिवासी समाजाच्या कोट्यात बंजारा व धनगर समाजाला समाविष्ट करू नये अशी मागणी आदिवासी समाजाने केली आहे. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते महेंद्र माळी, रवींद्र बोरसे, राजेंद्र माने, पप्पू ठाकरे, किसन मालचे, राज चव्हाण, कमलेश माळी, प्रेम वाघ, दादा मालचे, भूषण सोनवणे यांच्यासह शेकडो आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी महेंद्र माळी, एकलव्य योद्धा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष. काल आम्ही मुंबई येथे जाऊन सनी जो उलगुलान आदिवासी जन मोर्चा होता त्याला जाऊन पाठिंबा देऊन आलो. काही कारणास्तव आम्हाला वापस यावं लागलं, पण आता आमचे जे मोर्चाचे प्रमुख आहेत लकीभाऊ जाधव, ते मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत, पण पोलीस प्रशासन त्यांना रोखण्याचा प्रयत्न करत आहेत व तिथं मुख्यमंत्र्यांनी त्यांना आज बोलवलं आहे. पण आमची एकच मागणी आहे, बंजारा हटाव व आदिवासी बचाव. आदिवासी समाजाच्या कुठल्याही जातीला प्रवेश करता येणार नाही, कारण की बंजारा समाज हा राजस्थानहून महाराष्ट्रामध्ये आलेला आहे. महाराष्ट्रात एन टीमध्ये आहे आणि राजस्थानमध्ये ओ बी सीमध्ये, मग हैदराबादमध्ये जरी एस टीमध्ये असला पण असं कुठल्या कॅटेगरीमध्ये घुसखोरी कोणाला करता येत नाही. जर असं जर झालं तर भारत पाकिस्तान स्वातंत्र्य झाला त्यावेळेस तर इथं भरपूर मुसलमान होते, मग ते मुसलमान इथं येऊन जर त्यांच्या नोंदी काढल्या तर मग तुम्ही त्यांची जमिनी त्यांना देणार का, असा प्रश्न आम्हाला येतो. म्हणून आम्ही सर्व आदिवासी बांधव या लोकांना जाहीर निषेध करतो व आमच्या मोर्चाला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. मग एवढीच आमची मागणी आहे, पण कुठल्याही जातीला आमच्या आदिवासी एस टीमध्ये येऊ देणार नाही. जो खरा आदिवासी आहे तो आदिवासीच्या पोटी जन्माला येतो, म्हणूनच तो आदिवासी आहे. असं घुसखोरी होऊन कोणी आदिवासी बनत नाही. जय एकलव्य, जय आदिवासी, जय जोहार.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातल्या सातगाव डोंगरी परिसरात झालेल्या मुसळधार पावसानंतर सलग दुसऱ्या दिवशीही परिसरातील वडगाव कडे, शिंदाड, वाणेगाव, निंभोरी, राजोरी, वाडी शेवाळे, सार्वे, पिंपरी या गावांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला असून दगडी नदीसह परिसरातील नदी नाल्यांना सोळा सप्टेंबरच्या मध्यरात्री महापूर आल्याचं दिसून आलं आहे. अनेक गावात पुराचे पाणी गावात शिरल्याने गावांना पुराच्या पाण्याने वेढा घातला आहे. तसेच सातगाव डोंगरी परिसरातील रस्त्याचा संपर्कही तुटला आहे. संपूर्ण रात्र या परिसरातील ग्रामस्थांनी जागून काढले असून पुराच्या पाण्यात शेकडो जनावर, पशुधन वाहून गेल्याची माहिती समोर आली आहे. नदीपात्राजवळील दुकाने, टप्प्यांमध्ये, घरांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरले आहे. कांदे, सिमेंटच्या गोण्या, संसारोपयोगी साहित्याचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सर्वच पाण्याखाली आल्याने गाव गावकऱ्यांना मोठ्या समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. तर पुराच्या पाण्याचा सर्वाधिक फटका वाणेगाव, शिंदाडा व निंभोरी या गावांना बसला आहे. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.
नंदुरबार शहरातील आदिवासी मुलींच्या वसतिगृहात मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात व्यक्ती घुसल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. वसतिगृहात झोपत असलेल्या मुलीच्या पायावर बसल्याने मुलगी जागी झाली. मुलीने ओरडण्यास सुरुवात केली असता अज्ञात व्यक्तीने तिचे तोंड दाबण्याचा प्रयत्न केला, अशी माहिती समोर आली आहे. या प्रकरणी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात सुमारे चाळीस वर्षीय अज्ञात व्यक्तीविरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस पुढील तपास करत आहे आणि आरोपीला शोधून काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून वसतिगृहातील मुलींसाठी अधिक कठोर सुरक्षा उपाययोजना करणे आवश्यक असल्याचे स्थानिक प्रशासनानेही अधोरेखित केले आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार. शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील विविध कार्यकारी सोसायटीची सन दोन हजार चोवीस पंचवीस वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेचे चेअरमन रमेश निंबा मराठे यांच्या अध्यक्षतेखाली विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या गोडाऊन आवारात आयोजित करण्यात आली होती. या वार्षिक सर्वसाधारण सभेत महत्त्वाचे विषय घेण्यात आले. मागील सभेचे प्रोसिडिंग वाचून कायम करणे, सन दोन हजार चोवीस पंचवीस पंचवीस तेरीज ताळेबंद, नफा तोटा, व्यापारी पत्रक, सर्व विभागांचे आर्थिक पत्रके व लेखा वाचून मंजूर करणे, सन दोन दोन हजार पंचवीस सव्वीस सालाकरिता अंदाजे उत्पन्न व खर्चाचे बजेट मंजूर करणे, सन दोन हजार पंचवीस सव्वीस सालाकरिता संस्थेच्या सभासदांकरिता कर्ज मंजूर मर्यादा ठरवण्याचा अधिकार संचालक मंडळास देण्याबाबत, सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या आकाराला डेड स्टॉक जीजेस मान्यता देणे, सन दोन हजार पंचवीस सव्वीस सालाकरिता लेखा परीक्षक नेमण्याबाबत संस्थेच्या अध्यक्षांच्या पूर्व परवानगीने आयत्या वेळी येणाऱ्या विषयांचा विचार करणे असे अनेक विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळी chairman Ramesh Marathe, vice chairman Rupesh Patil, विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे सर्व संचालक मंडळ तसंच माजी सरपंच एकनाथ सिंह जमादार, सल्लागार समितीचे अध्यक्ष अजित सिंह जमादार, माजी ग्रामपंचायत सदस्य डोंगर कोळी, सुनील शिरसाट, सामाजिक कार्यकर्ते अरुण शिंदे, चंद्रकांत तेले, गुणवंत पाटील, अनिल गुजराती, भोजे सिंग जमादार, वामन शिंदे, मराठा समाजाचे अध्यक्ष नंदलाल मराठे, भाजपा जिल्हा युवा मोर्चाचे प्रमोद मराठे तसेच थाळनेर येथील आजी माजी पदाधिकारी व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज रोजी थाळनेर विविध कार्यकारी सहकारी सोसायटीची नव्याण्णवी वार्षिक सर्वसाधारण सभा था थाळनेर सोसायटीच्या गोडाऊनमध्ये आयोजित करण्यात आली होती. तरी थाळनेर येथील सर्व सभासदांनी त्यांच्या त्यांना प्रश्न विचारले, त्यांना व्यवस्थित सर्व संचालकांनी उत्तरं दिली. आपण खेडीमेडीच्या वातावरणात ही सभा संपन्न झाली, त्याबद्दल मी गावकऱ्यांचे व सभासदांचे आभार व्यक्त.
प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra News, थाळनेर. तालुक्यातील वडगाव ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या कोळपांढरी येथील सेवानिवृत्त कृषी संचालक डॉक्टर कैलास मोते यांना सेवानिवृत्ती निमित्ताने समाजामार्फत क्रांतीवीर बिरसा मुंडा स्मारक बहुउद्देशीय संस्था शहादा, सातपुडा पावरा समाज सेवा संघ महाराष्ट्र यांच्या वतीने सन्मानपत्र व बिरसा मुंडा यांचा फोटो देऊन गौरवण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य कृषी संचालक डॉक्टर कैलास परशुराम मोते यांच्या सेवापूर्ती निमित्त गौरव समारंभ सोहळा व आत्मचरित्र ग्रंथ प्रकाशनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी अध्यक्षस्थानी शिरपूर मतदारसंघाचे आमदार काशीराम पावरा, खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी, अप्पर आयुक्त आदिवासी विभाग नाशिक दिनकर पावरा, दीपक पाटील, पोलीस उपअधीक्षक गृह संजय महाजन, विभागीय कृषी सहसंचालक नाशिक विभागाचे सुभाष काटकर, राजेंद्र गावित, कवी साहित्यिक आदिवासी एकता परिषद वाहरू सोनवणे, सातपुडा पावरा समाज सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष इंजिनियर रवींद्र आर्य, माजी नगराध्यक्ष मोतीलाल पाटील, अखिल भारतीय पावरा बारेला समाजाचे अध्यक्ष नामदेव पटले, राजेंद्र कुमार गावित, अध्यक्ष देवमोगरा आदिवासी एज्युकेशन सोसायटी नंदुरबार, इंजिनियर जलसिंग पावरा, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती अभिजित पाटील, माजी समाज कल्याण सभापती जयवंत पाडवी, क्रांतीवीर बिरसा मुंडा स्मारक बहुउद्देशीय संस्था शहादा संस्थापक अध्यक्ष सुनील सुळे, संचालक तथा उपसरपंच सचिन पावरा, कै सारिका फाउंडेशन सदस्य गणेश सुळे, जिप सदस्य सुनील चव्हाण आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात कैलास परशुराम मोते महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या सेवेतून सेवानिवृत्ती निमित्ताने जीवनावर आधारित त्यांचे बीज अंकुरी अंकुरी आत्मचरित्र लिखित पुस्तक प्रकाशन सोहळा मान्यवरांच्या हस्ते पार पडला. यावेळी अध्यक्षीय भाषणात अप्पर आयुक्त आदिवासी विकास विभाग नाशिक दिनकर पावरा यांच्यासह मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी वडगाव सरपंच दिनेश पावरा, लंगडी भवानी सरपंच निलेश सुळे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विष्णू जोंधळे यांनी तर आभार क्रांतीवीर बिरसा मुंडा स्मारक बहुउद्देशीय संस्थाचे संस्थापक अध्यक्ष सुनील सुळे यांनी मानले. कार्यक्रमाचे संयोजक कै सारिका फाउंडेशनचे सदस्य व ग्रामस्थांनी आदी परिश्रम घेतले.
अ, कैलासवासी सारिका मोते फाउंडेशन आम्ही स्थापन केलेलं आहे आणि त्या फाउंडेशनमार्फत दादा आपण जे काही सांगितलेलं ते बाकीच्यांनी जे काही अपेक्षा व्यक्त केलेली की ज्या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजेत, जे सेवेत असताना करू शकले नाही त्या गोष्टी मला मंडळामार्फत अ, करायचं निश्चितपणे माझं नियोजन आहे. समाजाला उपयोगी पडेल असं काम मी करणार आहे. आपलं आपण सर्वजण इथे पालक म्हणून बसलेला आहे, तर मी माझ्या एकच सांगतो की मी म्हणजे अं, पहिली ते पहिली ते पाचवीपर्यंत शिक्षण या ठिकाणी रवी अ, चव्हाण, सुनील अ, चव्हाण हे दोघं इथे माझे वर्गमित्र आहेत पहिलीपासूनचे. तर आम्ही बोंगऱ्याला शिकत होतो जिल्हा परिषद शाळेत. तिथे महाले गुरुजींनी आम्हाला बदली झाल्यानंतर सारंगखेड्याला घेऊन गेले. सारंगखेड्याला वर्षाची फी बोर्डिंगमध्ये फक्त साठ रुपये होती, तर दादाला ती सुद्धा भरता येत नव्हती. मग मी मी त्यांना विनंती की एक वर्ष गॅप घेऊन टाकतो, मग तुम्ही मग शेतीचं चांगलं उत्पन्न आलं मग आपण बघू. पण दादा म्हणे नाही, शेती ठेवून देईल पण तू शिकायचं. आणि म्हणून हा इतका मोठा प्रवास झाला. सारंगखेड्याला गेलो दहावीला मी तिथे बोर्डाचा म्हणजे बोर्डिंगचं अशी व्यथा होते की बोर्डिंगचे मुलं कधीच पास होत नव्हते. पण त्या बोर्डिंगमध्ये राहून मी त्या शाळेत म्हणजे ते याच्या सेंटरवर तिसरा आलो होतो. बारावी जेव्हा मी अकरावी बारावीला ॲडमिशन घेतलं तेव्हा मग ती ट्युशन.
मोते साहेब, आज आपण जेव्हा आपल्या या महाराष्ट्र राज्याच्या कृषी विभागातील अतिउच्च पदावर जेव्हा आपण काम करत होतात, या ठिकाणी बऱ्याच व्यक्त्यांनी, आमच्या वरिष्ठांनी या ठिकाणी मांडलं की मोते साहेब हे पावरा समाजाचे समाजभूषण आहे. पण माझ्या मते तुम्हाला सांगतो, तुम्ही फक्त तुम्हाला यांनी लिमिट देऊन दिली, तुम्ही लिमिटेड नाही आहेत, तुम्ही आदिवासीच नाही, या जिल्ह्याचे, या महाराष्ट्राचे एक समाजभूषण आहे. आम्हाला एक प्रेरणा मिळते या ठिकाणी साहेबांनी जे एमी जे साहेब आपली आदिवासी महिला भगिनी सुद्धा एक महिला बालविकास अधिकारी होई शकतली आणि तेरी प्रेरणा लीन आदरणीय मोते साहेब जर वरिष्ठ अधिकारी म्हणू शकतलो ते आवणारो जो भविष्यात आपली जी पिढी से एमी साहेब जे आत्मचरित्र लेखलू से बीज अंकुरे अंकुरे, एरो अर्थ काय से जो निसर्गामा निसर्गान सानिध्यामा रोहिणारो આપણો સમાજ, આપણો આદિવાસી સમાજ આપો કહીતલા બોયડે ખોયડે એના વનવાસમાં જંગલોમાં રોહિણારા આપણો આદિવાસી સમાજ કહીતલા. इना समाजમાં जेतार आपू एक दू बीज नाकतला, बीज नाकतलो तेरो अंकुरन होईतलो, चो झाड मोठो होईतलो, तेरो पालन पोषण एमी आदरणीय ताते साहेब કહ્યું की आम्ही शेतकरी आम्हाला मरेपर्यंत निवृत्ती आम्हाला मिळत नाही. तेहे आपू जेतार एक दू बीज आपू रुजवतला, इना बीज रुजवतलो तेरो चो वृक्ष जेहे जेहे मोठो होईतलो, तेरो वटवृक्ष होईतलो, तेहे आपू तेरो पालन पोषण, तेरो विकास, तेरो डेव्हलपमेंट के होई है तिना पर इना पुस्तक अर्थ से साहेब आत्मचरित्र लेखलू से.
प्रेमापोटी आणि साहेबांनी माझ्यावर दाखवलेल्या प्रेमापोटी मला इथं उपस्थित राहता आलं, त्याबद्दल मी सर्व आयोजकाचा स- आभार मानतो सर्वप्रथम. आणि त्यांच्या या आत्मचित्र चरित्र सोहळा प्रकाशन या निमित्तानं आज इथं उपस्थित होते आपले माननीय आमदार काशीराम दादा पावरासाहेब, इथं उपस्थित असलेले आमचे आमचे गुरु पितृतुल्य.
प्रतिनिधी सुलतान पावरा, Maza Maharashtra News, थडगाव.